नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाल बाटी रेसिपी बघणार आहोत. पारंपरिक रेसिपी आहे पण खूप छान आणि पौष्टिक आहे. त्यासाठी आपण घेतलेली आहे तुरीची डाळ आणि त्यात थोडीशी मुगाची डाळ पण घातलेली आहे. कुकरला आपण शिजवून घ्यायची आहे. साधारण एक वाटी मुगाची उडीद आपली तुरीची डाळ आहे, शिजवून घ्यायची आहे कुकरला. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ शिजती आपली तोपर्यंत आपण बाटीची तयारी करून घेऊया. चला तर मग बाटीची तयारी करायला घेऊयात. त्यासाठी आपण 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मोठा 3 चमचे भरून साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल पण घालू शकता. चाळून घ्यायचं आहे. चाळून झालेलं आहे आपलं पीठ. त्यानंतर आपण 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे. बडीशेपने पण छान चव लागते बाटीची. साधारण 1 चमचा बडीशेप घातलेली आहे हातावर चोळून. अशा प्रकारे हातावर चोळून घातलेली आहे, त्यामुळे छान असा स्वाद लागतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तूप गरम करून घेतलेलं आहे, साजूक तूप आहे, गरम करून पिठामध्ये घातलेलं आहे. तेलही घेऊ शकता तुम्ही, थोडंसं तेल घातलं तरी चालतंय. त्यामुळे आपली बाटी छान खुसखुशीत आणि अगदी शंकरपाळ्यासारखी खुसखुशीत होते.
तूप घालून घेतलंय. तूप थोडं जास्त घालायचं आहे, त्यामुळे बाटी अशी कडक होत नाही व खुसखुशीत होते, खायलाही छानच लागते. लेअर पण येतात असे छान. गरम आहे त्यामुळे थोडंसं चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं खूप गरम आहे. आता हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आपलं हे तुपाचं मोहन लागेल आणि आपली बाटी खुसखुशीत होईल. असं हातावर चोळून घ्यायचं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. पाणी आपलं लागेल तसं घालायचं आहे. रवा आहे, पाणी जास्त शोषतो. पीठ पातळ नाही करायचं, घट्टच असं करायचं आहे. त्याचे असे लाडू तयार करायचे, गोळे, लाडूसारखे गोळे तयार करायचे. दुसरीकडे आपण पातेल्यात पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे उकळायला. त्यात आपण हे गोळे आपण लाडू वळून उकडून घेणार आहोत. शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे बाटी आपली छान आतून शिजून निघते. डाळ पण आपली शिजलेली आहे. 5 ते 10 मिनिट आपले गोळे शिजून घ्यायचे आहेत, असे उकळून द्यायचे आहेत. बाटी डाळ शिजलेली आहे. त्यासाठी आपण मसाला, हिरवी मिरची, लसूण, खोबरं, जिरे, कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. डाळ बघा किती छान शिजलेली आहे. वाटण करून घ्यायचं आहे मिरचीचं, जिरे, डाळ मॅश करून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे जरा. तेल घालून मिश्रण आपलं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये छान. आलं लसूण खोबऱ्याचं वाटण फ्राय करून घेतलेलं आहे. डाळ पण छान शिजलेली आहे, ती आपण घालून घ्यायची आहे कढईमध्ये. पाणी लागेल तसं घालायचं. बाटी शक्यतो जराशी पातळच असते, शिजून जरा घट्ट होते. चवीनुसार मीठ, हळद थोडी जास्त घालायची आहे, वरून कोथिंबीर घालायची. छान कलर आलेला आहे आपल्या दालला. इकडं बाटी पण आपली उकडून झालेली आहे. त्याचे असे कापून घ्यायचे आहेत, असे तुकडे करून घ्यायचे आहेत, 4 भाग करून घ्यायचे आहेत आणि ते आपण तेलामध्ये तळून घ्यायचे.
बाटी आपण तळून घेतलेली आहे. तयार झाली आपली दाल बाटी. मिक्स करून हवी तशी खायची. रेसिपी आवडली असेल तर.